नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांविरोधात कठोर कारवाईचे निर्देश आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी दिले असताना नेरूळ विभागातील सारसोळे गावात महानगरपालिकेच्या स्थापत्य विभागाने उभारलेल्या मच्छी मार्केटच्या लोकार्पणावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या मच्छी मार्केटचे बांधकाम कोणत्याही परवानगीशिवाय आणि भोगवटा प्रमाणपत्र अर्थात ऑक्युपन्सी सर्टिफिकेट प्राप्त झाले नसताना त्याचे लोकार्पण आज दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी होणार आहे. अशा परिस्थितीत आयुक्त डॉक्टर शिंदे हे लोकार्पण थांबवून अनधिकृत व बेकायदेशीर बांधकामाविरोधात कारवाई करतील का, असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित झाला आहे. सारसोळे गावातील मच्छी मार्केट हे महानगरपालिका आणि स्थानिक आमदार निधीतून बांधण्यात आले आहे. परंतु हे बांधकाम महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या तरतुदींचे उल्लंघन करणारे असल्याचा आरोप होत आहे. या कायद्याच्या कलम चौपन्न अन्वये कोणतेही बांधकाम परवानगीशिवाय करणे बेकायदा ठरते आणि अशा बांधकामांवर निष्कासनाची कारवाई होऊ शकते. याशिवाय या मच्छी मार्केटला भोगवटा प्रमाणपत्र मिळालेले नाही, जे इमारतीच्या वापरासाठी कायदेशीररित्या आवश्यक आहे. तरीही महानगरपालिकेच्या स्थापत्य विभागाने या प्रकल्पाचे लोकार्पण नियोजित केले आहे, ज्यामुळे प्रशासकीय गलथानपणाचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. तर एकीकडे महानगरपालिका अनधिकृत बांधकामांविरोधात कारवाईचा बडगा उगारते, तर दुसरीकडे स्वतःच्या प्रकल्पांना नियमांचे पालन न करता लोकार्पण करते, हा दुटप्पीपणा असल्याचे असे मत सुजाण नवी मुंबईकरांचे आहे. मच्छी मार्केटच्या बांधकामात स्थानिक आमदार निधीचा वापर झाल्याने राजकीय हस्तक्षेपाचा मुद्दाही चर्चेत आहे. काही नागरिकांचा आरोप आहे की राजकीय दबावामुळे अशा प्रकल्पांना कायदेशीर परवानग्यांशिवाय पुढे ढकलले जाते. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्यासमोर आता कठीण पेच आहे. एकीकडे अनधिकृत बांधकामांविरोधात कठोर कारवाईचे त्यांचे धोरण आहे, तर दुसरीकडे महानगरपालिकेच्याच विभागाने विनपरवानगी उभारलेल्या मच्छी मार्केटचे लोकार्पण थांबवणे हे आयुक्तांना प्रशासकीय आणि राजकीयदृष्ट्या आव्हानात्मक ठरू शकते. जर लोकार्पण पुढे ढकलले गेले नाही आणि भोगवटा प्रमाणपत्राशिवाय वास्तूचा वापर सुरू झाला, तर महानगरपालिकेच्या पारदर्शकतेवर आणि कायद्याच्या अंमलबजावणीवर प्रश्नचिन्ह निर्माण होणार हे नक्की. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.